हॉस्टेलमधून पळालेली अल्पवयीन मुलीवर चार जिल्ह्यातील नराधमांनी केला अत्याचार. या आरोपीमध्ये पुसद येथील एका तरुणाचा सुद्धा समावेश. महाराष्ट्राला हादरवणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आई वडिलांसोबत वाद झाल्यानंतर हॉस्टेलमधून पळून गेलेल्या एका सतरा वर्षीय मुलीवर चार जणांनी लैंगिक अत्याचार केला आहे. आरोपींनी पीडित मुलीला मदत करण्याच्या बहाण्याने अत्याचार केला आहे. मुलगी हॉस्टेलमधून गायब झाल्यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी वेदांतनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला असता ती पुण्यात असल्याचे पोलिसांना समजले. त्यानुसार पोलिसांनी पीडितेचा मार्ग काढला. तिला जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतले तेव्हा तिने जे सांगितले ते ऐकून पोलिसांना देखील धक्काच बसला. सतरा वर्षीय मुलगी नीट परीक्षेची तयारी करत आहे. ती छत्रपती संभाजीनगरमध्ये एका हॉस्टेलमध्ये राहत होती. अभ्यासाच्या तणावातून तिचा आईवडिलांशी वाद झाला. या वादानंतर रागाच्या भरात मुलगी हॉस्टेलमधून निघून गेली. त्यावेळी तिच्याकडे अवघे दोनशे रुपये होते. त्यामुळे ती एस टी, रेल्वे आणि मिळेल त्या वाहनाने प्रवास करायला सुरुवात केली. ती नाशिक, यवतमाळ, परभणी आणि पुणे अशा चार जिल्ह्यात फिरली. पण या चारही जिल्ह्यात वेगवेगळ्या तरुणांनी तिच्यावर मदत करण्याच्या बहाण्याने अत्याचार केला. या प्रकरणी पोलिसांनी समाधान शिंदे राहणार पुणे, निखिल बोर्डे राहणार नाशिक, प्रदीप शिंदे राहणार परभणी आणि रोहित ढाकरे राहणार पुसद अशा चार जणांना अटक केली आहे. हॉस्टेलमधून बाहेर पडल्यानंतर पीडित विद्यार्थिनी सर्वप्रथम परभणीला गेली होती. या ठिकाणी रेल्वे स्थानकावर तिला प्रदीप शिंदे भेटला. त्याने राहण्यासाठी जागा देण्याच्या नावाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यानंतर आरोपीने तिला पुसदला सोडले. पुसदला ओळखीच्या असलेल्या रोहित ढाकरे याने तिच्यावर पुन्हा अत्याचार केला. यानंतर ती नाशिकला गेली. इथे पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या निखिल बोर्डे याने जेवण, राहण्यासाठी पैसे देण्याच्या बहाण्याने तिच्यावर अत्याचार केला. तीन जिल्ह्यात तीन वेगवेगळ्या तरुणांनी तिच्यावर अत्याचार केल्यानंतर पीडित मुलगी पुण्याला आली. इथे तिची भेट समाधान शिंदे या टॅक्सी चालकासोबत झाली. त्यानेही मदत करण्याच्या बहाण्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पोलिसांनी पीडित मुलीचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेतला तेव्हा ती पुण्यात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तीन पोलीस पथकांच्या माध्यमातून पोलिसांनी तिचा शोध घेतला. तिला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी तिच्याकडे विचारपूस केली असता तिने तिच्यासोबत घडलेला सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी चारही आरोपींना अटक केली आहे. त्यांच्यावर पोक्सो कलमांसह इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून त्यांची कसून चौकशी केली जात आहे. या घटनेचा पुढील तपास वेदांतनगर पोलीस करत आहे.